आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारची संस्था Telecom Regulatory Authority of India अर्थात ट्रायकडून दूरसंचार कंपन्यांच्या नियमांमध्ये वेळोवेळी बदल केले जातात. सध्या मोबाईल फोनचा म्हणजेच स्मार्टफोनचा जमाना आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल फोन पाहायला मिळतो. एका प्रकारे मोबाईल फोन हा आजच्या काळाची गरज व आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनला आहे. परंतु सध्या मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क साधून अनेक मोबाईल वापरकर्त्यांना लुबाडण्याच्या आणि त्यांची फसवणूक करण्याच्या अनेक घटना दररोज घडत आहेत. हॅकर म्हणजेच सायबर चोरट्यांकडून अवघ्या काही मिनिटात अनेक लोकांची व मोबाईल धारकांची बँक खाती रिकामी करून टाकण्यात आलेली आहेत. फेक आणि फसवणूक करणाऱ्या कॉल्सचे प्रमाण सध्या झपाट्याने वाढत असल्याने केंद्र सरकारने अशा त्रासदायक व फसव्या कॉलना रोखण्यासाठी नियमात मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. या नवीन नियमानुसार आता टेलिकॉम कंपन्या जसे की Airtel, Jio, B S N L, Vodafone Idea या सर्व कंपन्या त्यांच्या नेटवर्कवरून होणाऱ्या फसव्या व फेक कॉलसाठी जबाबदार राहतील. या नवीन नियमानुसार तुम्हाला फेक, खोटे व त्रास देणारे जाहिरात कॉल आले तर त्याची जबाबदारी आता संबंधित टेलिकॉम कंपन्यांची असेल. आता एखाद्या मोबाईल वापरकर्त्यांनी बनावट व फेक कॉलची तक्रार केल्यास त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी देखील संबंधित टेलिकॉम कंपनीची असणार आहे. मोबाईल धारकांची फसवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासाठी केंद्र सरकारची टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाने कठोर भूमिका घेतली आहे. लक्षात ठेवा, आता हे मोबाईल नंबर दोन वर्षांसाठी ब्लॉक केले जातील, म्हणजेच बंद केले जातील. ट्रायच्या म्हणण्यानुसार जो कोणी आपला मोबाईल नंबर टेलिमार्केटिंग किंवा प्रमोशनल कॉलसाठी वापरेल त्याचा नंबर आता दोन वर्षांसाठी बंद केला जाईल, म्हणजेच त्याचा नंबर दोन वर्षासाठी ब्लॉक करण्यात येणार आहे. सरकारने आधीच एकशे साठ नंबर सिरीज सुरू केली आहे, ज्यामुळे फसवणूक रोखता येईल. पण अजूनही अनेक लोकांना खाजगी नंबरवरून त्रासदायक जाहिरात, प्रमोशनल कॉल्स येत आहेत. केंद्र सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सांगितले की यापुढे आता त्रासदायक फेक फसवे कॉल्स करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्यात येईल. महत्त्वाचे म्हणजे मोबाईल नेटवर्क संदर्भातील ट्रायचा हा नवीन नियम येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून देशभर लागू होणार आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.